नमस्कार बाबुराव किसन तायडे सर, तुम्ही मुख्याध्यापक म्हणून तुम्ही रिटायर झालात आणि तुमची जी तीस वर्षाची कारकीर्द आहे त्याच्यापूर्वी जरा तुमचं बालपण कसं गेलं, कुठं गेलं, वडील काय करत होते, हे जरा एक दोन मिनिटामध्ये सांगा.
माझे वडील कृष्णराव तायडे यांना त्यांच्याकडे बारा एकर शेती होती आणि ते स्वतः शेतात राबून काम करून कुटुंब उदरनिर्वाह चालवायचे. आता ही आमची शेती उमाळी नावाच्या गावी होती. बाबांच्या आजारपणामुळे शेती आम्ही भूमिहीनच झालो आणि त्यानंतर मग माझं जे लहानपण झालं ते सगळं आजोळा झाला आमच्या मामाकडे, पोफळी नावाची गावी.
हां हां हां
तर मामांनी काही प्रेमाची कमी पडू दिली नाही.
हां
माझ्या जीवनावर जो परिणाम आहे बालपणचा विशेषतः तो मामा मामांचा विषय मामांचा जास्त प्रभाव आहे माझ्या जीवनावर.
हां जरा मोठ्याने. हां, बरं. तुमचं शिक्षण कुठं झालं?
माझं शिक्षण हे सुरुवातीचं हायस्कूलचं शिक्षण जे होतं ते बुलढाण्याला तेव्हाची शासकीय बहुउद्देशीय उच्च माध्यमिक शाळा एकमेव हायर मॅट्रिक तिथं होती, तिथं झालं.
हां, बरं बरं. पुढं बी एड कुठं झाला?
नंतर मी बी एस सी ॲग्रिकल्चर पंजाबराव कृषी विद्यापीठाला गेलं आणि त्यानंतर मग बी एड बुलढाण्याला गेलं.
बरं,
बघ,
अच्छा. मी असं ऐकलं होतं की बालपणी तुम्ही तुमचं शिक्षण स्वावलंबनी करण्यासाठी ब्रेड विकला, शेतात काम केलं, रस्त्यावर काम केलं, हे काय आहे नेमकं?
हे गोष्ट खरी आहे की माझ्या शिक्षणात जेव्हा जेव्हा काही कमतरता पडली, आर्थिक पातळीवर अडचणी आल्या, तर मी ब्रेड विकली, ही गोष्ट खरी आहे, शेतात कामं केली आणि आपल्या सडकेच्या दुरुस्तीसाठी मी पोप बुलढाण्याच्या सडकेवर डांबर टाकलेलं आहे.
अच्छा, खूप कष्टांनी केला.
त्यामुळे निश्चित
आता तुम्ही नोकरी जी केली तीस वर्ष, ती कुठं केली?
नोकरीची जी झाली माझी तर ती प्रॉपर पोफळीला झाली आणि पोफळीचे शिवाजीराव भाऊ आणि आमचे मामा भिकनराव पाटील या दोघांची जी संस्था होती त्या संस्थेत मी नोकरीला शिक्षक म्हणून होतो.
हां. हं. हं.
तर तिथे आनंदात
तुमच्या शाळेमध्ये पुढं मोठी झालेली चमकदार अशी काही मुलं आहेत का?
आहे ना. माझ्या शाळेमध्ये माझ्या सो जे भुतडा नावाचा शिक्षक आहे, आता तो हायस्कूलला शिक कॉलेजला शिक्षक होता, नंतर तो मोठा झाला, स्वतःचा धंदा उभा केला, त्याचे भाऊही त्यांना चांगले घडवले. अनेक विद्यार्थी.
मग मग तुम्ही शेतीकडे कसं वळलात निवृत्तीनंतर?
मी स्वतः कृषी पदवीधर, त्यामुळे शेतीची माझी ओढ ही नोकरीत असताना अगोदरपासून होती, म्हणून शे मी नोकरीचे पैसे शेती घेण्याकडे पहिल्यांदा वळवले.
बर. अच्छा. मग तुम्ही आता नेमकं शेतीमध्ये कुठलं पीक घेता?
घर आता माझ्याकडे आता सध्या सीताफळ आहे आणि आम्ही कोरी तूर टाकलेली आहे.
हां, बर.
आता आमचा शेवग्याचा प्लॅन आहे चालू आहे, पाहू आता पुढे काय होते ते.
हां, बर. तुमचं एक बाबूराव श्री दत्ताबाणाचे जे हे होते आध्यात्मिक सत्पुरुष विचारवंत, त्यांच्या सान्निध्यामध्ये तुम्ही आलात, त्याचा तुमच्या जीवनावर काय परिणाम झाला?
हो, माणसाला विचार ही एक शक्ती लाभलेली आहे आणि आपण जर एखाद्या व्यक्तीवर चांगले विचार केले, जर प्रक्षेपण केलं तर त्या विचाराचा परिणाम त्या व्यक्तीवरच नव्हे तर केलेल्या झाडांवर, केलेल्या रोपांवर आणि केलेल्या प्राण्यांवर सुद्धा होते.
हं.
हे मी दत्ताबाळांच्या सानिध्यात शिकलो, कारण दत्ताबाळांनी आम्हाला तेच शिकवलं की विचार प्रक्षेपण जे करायचं तर ते प्रेमपूर्वकच पूर्ण जगावर करा, असं दत्ताबाळांचं म्हणणं.
हं. अच्छा. आता तुमचा म्हणजे चार पाच तारखेला पाच जानेवारी तुमचा अमृत महोत्सव बुलढाण्यामध्ये म्हणजे मलकापूरला आणि घरी आणि समारंभामध्ये साजरा होतो. तर तुमच्या या पंच्याहत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये तुमच्या जीवनाचा निष्कर्ष किंवा पुढच्या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
मी पुढच्या कुठलाही सांगू शकतो, सांगू इच्छितो की कितीही कठीण प्रसंग आला तरीही आपली सत्यावर चालणाऱ्याची, सत्याच्या रस्त्याने जाण्याची जी धमक आहे ती निर्धारपूर्वक पुढे चालू ठेवली पाहिजे.
अच्छा.
किती संकटाला विचार करू नका, संकटाची तीव्रतेचा विचार करू नका, परंतु आपली जर सत्यावर श्रद्धा असेल तर ते सत्य आपल्याला तारून नेतेच नेते, संकट कसे असो.
हं, हं. बरोबर. तर तुम्हाला या अमृत महोत्सवाला दीर्घायुष्य आणि निरोगी आयु आयुष्य चिंततो. मी डॉक्टर सुभाष देसाई, कोल्हापूरहून टी व्ही पाटील मुख्याध्यापक, शाहू वाचनालयाचे कार्यवाह यशवंत शिंदे रिटायर्ड मुख्याध्यापक आणि मी डॉक्टर सुभाष देसाई मुद्दाम कोल्हापूरहून तुमच्या अमृत महोत्सवाला शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि आपण आमच्या शुभेच्छेचा स्वीकार करा.
फार.
प्रेक्षकांना माझी विनंती आहे की माझा doctor Subhash K Desai YouTube channel आहे, त्याचं तुम्ही सबस्क्रायबर करा. अशा अनेक सुंदर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.